पुणे येथील शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये सनी निम्हण यांनी 22 जुलैपासून शिबिर घेतलेले आहे. उद्या 4 तारखेला माजी आमदार विनायकजी निम्हण यांच्या जयंतीनिमित्त महाशिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये साधारणपणे 80,000 नागरिक येण्याची शक्यता आहे. या शिबिराचे उद्घाटन माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे.
आज शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आहोत आणि शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये एक आगळा वेगळा आणि इतका छान असा उपक्रम सनीजी निम्हण यांनी सुरू केलेला आहे. खरंच पाहता तर अनेक दिवसांपासून यांचं जे आरोग्य शिबिर आहे हे संपूर्ण शिवाजीनगर विधानसभामध्ये फिरत आहे. अनेक लोकांच्या चिकित्सा, आरोग्याच्या चिकित्सा यांनी करून घेतलेल्या आहेत वेगवेगळ्या आजारांवरती. आणि आजचा दिवस जो आहे म्हणजे साधारणपणे उद्या रविवार 4 तारखेला हे जे शिबिर आहे हे खूप मोठ्या स्वरूपाचं शिबिर, महाशिबिर याला म्हणता येईल, अशा प्रकारचं हे शिबिर सनी निम्हण यांनी आयोजित केलेलं आहे. खरं तर विनायकजी निम्हण माजी आमदार यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या जयंतीला प्रित्यर्थ त्यांनी हे मोठं आणि महाशिबिर आयोजन केलेलं आहे. साधारणपणे आपण आपल्यासोबत सनीजी आहेत. नेमका सनीजी, आपण किती दिवसापासून या शिबिराचं आयोजन करत आहेत आणि कशा पद्धतीने कोणकोणत्या विभागापर्यंत तुम्ही पोहोचलेला आहात?
प्रत्येक वर्षी कार्यसम्राट माजी आमदार विनायक निम्हण यांच्या वाढदिवसानिमित्त सोमेश्वर फाउंडेशन आरोग्य शिबिर घेत असते. तर गेल्या वर्षी जयंतीनिमित्त आपण एक मोफत महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. त्याच अनुषंगाने आपण ह्या वर्षी देखील मोफत महाआरोग्य कार्यसम्राट मोफत महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. ह्यामध्ये आपण हा बेसिकली हे जे आरोग्य शिबिर आहे हे 4 टप्प्यांमध्ये होतं. पहिल्या टप्प्यामध्ये आपण प्रत्येक शिवाजीनगर, पाषाण, सोमेश्वरवाडी, सुतारवाडी ह्या भागातील नागरिकांच्या प्रत्येकाच्या घरी जाऊन हाईट, वेट आणि BP हा आपण प्रत्येक याचा मनुष्याचा आपण चेक करतो. त्यानंतर हे आपण 22 तारखेपासून 27 तारखेपर्यंत आपण केलं. 27 तारखेपासून 2 तारखेपर्यंत आपलं सेकंडरी स्क्रीनिंग आपलं चालू होतं. ते शिवाजीनगर मतदारसंघामध्ये 36 ठिकाणी सेकंडरी स्क्रीनिंग होतं. ह्यामध्ये कोणा म्हणजे ब्लड रिपोर्ट्स असतील, युरिन रिपोर्ट्स असेल, MRI, CT scan, 2D echo, stress test अशा ज्या विविध टेस्ट आहेत, MRI असेल, एक्सरे असतील, ह्या सर्व टेस्ट आपण त्यामध्ये नागरिकांना करून दिल्या. आणि उद्या जो आहे, उद्या तिसरा टप्पा आहे. त्याचा आज एक पूर्वनियोजित बैठक होती. साधारण 1,500-1,000 डॉक्टर्स इथे उपस्थित होते, जे उद्या त्या सर्व ह्याच्यामध्ये स्वयंसेवक म्हणून किंवा प्रत्येक OPD सांभाळणार आहेत. आपण जर बघितलं असेल आज तर इथे A, B, C, D, E, F असे हे 6 विभाग केलेले आहेत. ह्याच्यामध्ये टोटल प्रत्येक विभागामध्ये 15 OPD अशा टोटल 90 OPDs आहेत. आणि जो जी विभाग आहे त्याच्यामध्ये आपण दंत म्हणजे डेंटल आणि ब्लडच्या रिलेटेड असे आपण असे टोटल 7 विभाग आपल्या ह्या शिबिरामध्ये आहेत. इथे येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला त्या त्या अनुषंगाने त्या त्या विभागामध्ये तो जाईल, त्याची तिथे जे काय त्याचे रिपोर्ट्स असेल तो त्याच्यानंतर तो रिपोर्ट्स आणि हे सर्व घेऊन तो डॉक्टरांना दाखवेल. डॉक्टर त्याच्यानुसार त्यांना योग्य ते मार्गदर्शन देऊन त्यांना जर औषधोपचार असेल तर औषधोपचार देतील किंवा जर त्याला पुढे कुठे शस्त्रक्रिया करायची असेल तर त्याची नोंदणी करून 5 ऑगस्टपासून 5 ऑक्टोबर ह्या पुढच्या 2 महिन्यामध्ये त्याच्यावरती आपण त्याच्यामध्ये मोफत शस्त्रक्रिया देखील आपण त्याच्यामध्ये करणार आहोत. अशा पद्धतीने हा 4 टप्प्यांमध्ये हा आपला आरोग्य शिबिराचा एक कार्यक्रम आहे. ह्याची सुरुवात 22 जुलैपासून झाली आणि हा 5 ऑक्टोबरपर्यंत चालू होणार आहे आणि चालू राहणार आहे. आणि उद्या 4 तारखेला माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार, मुरलीधरजी मोहोळ आणि इतर मान्यवरांच्या हस्ते आपण ह्या कार्यक्रमाचं ओपनिंग सकाळी 10 वाजता करणार आहोत. आणि समारोपाला सुप्रियाताई सुळे, सचिनजी आहेर असे सर्व मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचा समारोप देखील इथे ह्या कार्यक्रमाचा होणार आहे.
साधारणपणे हा जो महाशिबिर आहे तर या महाशिबिराला किती लोक किती आरोग्यासाठी तपासणी करण्यासाठी येऊ शकतील असा अंदाज आहे?
आपण जर गेल्या वर्षीचं जर आरोग्य शिबिर पाहिलं तर 70,000 लोकांच्या घरापर्यंत आपण पोचलेलो होतो आणि मागच्या वेळेस 59,600 नागरिक ह्या दिवशी कार्यक्रमाला किंवा ह्या आरोग्य शिबिराचा लाभ घेण्यासाठी ह्या इथे पंडॉलमध्ये किंवा आपल्या ह्या आरोग्य शिबिरामध्ये आलेले होते. ह्या वेळेस हे पाहता, आमचा प्रचार प्रसार पाहता आणि गेल्या वर्षी लोकांना दिलेला जो एक रिझल्ट होता तो पाहता मला असं वाटतं की 80,000 प्लस 80,000 ते लाखभरापर्यंत लोक उद्या इथं येणं अपेक्षित आहे आणि त्याच्या 1 लाखाच्या हिशोबाने लोक येतील ह्या अनुषंगाने आमची इथे पूर्ण तयारी इथे आहे.
साधारणपणे म्हणजे इतकी लोक जी एका ठिकाणी येणार त्या लोकांसाठी वेगळे अजून काही सुविधा किंवा काही उपलब्ध करून दिलेल्या आहेत का?
इथे येणाऱ्या प्रत्येक रुग्ण असेल किंवा रुग्णाबरोबर जे कोण पाहुणे मंडळी आले असतील किंवा त्यांच्याबरोबर जो कोण एखादा हे आला असेल त्यासाठी आम्ही मोफत इथे चहापान, नाश्ता, जेवण याची देखील तिथे सुविधा आहे. टॉयलेट्स आहेत, आपत्तीकालीन व्यवस्थासाठी म्हणून आपण तिथे अग्निशामक आहे, ॲम्ब्युलन्स आहे, कार्डियाक ॲम्ब्युलन्स आहेत, अशी सर्व व्यवस्था देखील आपण इथे जागेवरती ठेवलेली आहे.
ओके. म्हणजे सर्वच या ठिकाणी म्हणजे छानपैकी अशी व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. सर्व दक्षता या शिबिरामध्ये घेण्यात आलेले आहेत. आणि अशा प्रकारचं जे शिबिर आहे तर हे शिबिर ह्या प्रत्येक ठिकाणी व्हायला हवं, कारण का की ज्या पद्धतीने आरोग्याचं जे शिबिर आहे हे शिबिरं फार कमी प्रमाणामध्ये होत असतात आणि या शिबिराचा जो लाभ आहे हा गोरगरीब लोकांपर्यंतच जात असतो. आपण पाहत आहात लॉर्ड बुद्धा TV, Pune.